मुळव्याधावरती सर्वात चांगलं औषध. बऱ्याच वेळेस पेशंट माझ्याकडे येतात, माझ्या ओपीडीमध्ये येतात, त्यांना फिशर असतं, काही पेशंटना मुळव्याचे मोड असतात, काही पेशंटना भगंदर असतो. आता फिशर म्हणजे काय की ज्या पेशंटला मोशनला कडक होतं, तर कडक मल जेव्हा आपल्या शौचालयाच्या जागेमधनं जातं तेव्हा जाताना आतून चिरा पडतात, जखमा होतात, त्याला आपण फिशर असं बोलतो. आता अशा पेशंटला जेव्हा तिथनं मोशन पास होते तर मोशन त्या जखमांना घासून लागतात आणि पेशंटला खूप आग होते, खूप जळजळ होते. पेशंट बोलतो की सर मोशनला जायला मला भीती वाटते. मोशन झाली की जी आग सुरू होते ती दुपारपर्यंत चालते, जी रात्रपर्यंत चालते, याला म्हणतो आपण फिशर. जनरली फिशर असेल तर त्यांची शौचालयाची जागा ही छोटी झालेली असते, त्याला आपण ॲनल स्टेनोसिस बोलतो किंवा ॲनल स्ट्रिक्चर बोलतो किंवा ॲनल स्पाझम बोलतो. म्हणजे काय की जो स्पिंक्टर असतो तो स्पिंक्टर स्पाझममध्ये जातो. का? पेनमुळे. पेनमुळे तो स्पाझममध्ये जातो. आता अशा वेळेस काय होतं की जागा छोटी झाल्यामुळे पेशंटला जेव्हा रोज सकाळी मोशनला जातात तेव्हा त्यांना जोर करावा लागतो, म्हणजे सहजासहजी मल बाहेर निघत नाही, त्यांना कुंथावं लागतं. आणि कुंथल्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी मुळव्याच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या आपल्या ज ॲनल कॅनलला सप्लाय करणाऱ्या ज्या मुळव्याच्या रक्तवाहिन्या असतात त्या फुगतात आणि त्या ठिकाणी मोड सुजून त्या ठिकाणी सूज येते आणि मुळव्याचे मोड तयार होतात. हा झाला मुळव्याध. जनरली दोन टाईपचे आजार असतात, दोन टाईपचे मुळव्याचे मोड असतात, बाहेरचे मोड आणि आतले मोड. आता बाहेरचे मोड म्हणजे काय की जे मोड आपल्याला हाताला लागतात बाहेरून त्याला आपण बाहेरचे मोड बोलतो. आणि आतील मुळव्याध म्हणजे काय की इंटरनल piles म्हणजे आतले मुळव्याध म्हणजे काय की जेव्हा पेशंट मोशनला बसतो तर आतून मांस बाहेर येतं, म्हणजे आतून म्हणजे इंटरनल मांस फुगतो, आतील मासल भाग बाहेर येतो, याला आपण इंटरनल piles किंवा आतील मुळव्याध असं बोलतो. आता आतले मोडांचे चार प्रकार, ते first degree, second degree, third degree आणि फोर्थ डिग्री असे चार टाईप असतात साईजप्रमाणे. माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे मुळ यूट्यूबला की बवासीर की ग्रेड्स, म्हणजे त्याचे ग्रेड्स किती प्रमाणामध्ये, ती साईजप्रमाणे त्याचे चार प्रकार पडतात. आता तिसरी ग्रेड्स आणि चौथी जी अवस्था असते ती सर्वात जास्त वाढलेलं मुळव्याचे मोड असतात, त्या ठिकाणी सूज जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणजे काय की तिसऱ्या अवस्थामध्ये काय होतं की थर्ड ग्रेडमध्ये काय होतं की जेव्हा पेशंट मोशनला बसतात तर पूर्ण मांस बाहेर येतं आणि तिसऱ्या अवस्थामध्ये ते आपोआप जात नाही, ते बोटन टाकावं लागतं. आणि चौथी अवस्था ही तर अजून वाढलेली अवस्था आहे, याच्यामध्ये सूज खूप प्रमाणामध्ये असतं, पेन खूप प्रमाणामध्ये असतं, पेशंटला असह्य वेदना असतात आणि सूज जास्त प्रमाणामध्ये असल्याकारणामुळे ती सा मुळव्याचे मोडची साईज इतक्या जास्त प्रमाणामध्ये वाढते की बोटाने टाकूनसुद्धा ते मुळव्याचे मोड हे आतमध्ये जात नाही. आता ही जी अवस्था आहे म्हणजे मुळव्याची जी चौथी अवस्था आहे सर्वात शेवटची, ही एक इमर्जन्सी आहे. याला तुम्हाला ऑपरेशनच करावं लागतं. म्हणजे ऑपरेशन म्हणजे तुम्हाला लेझर ट्रीटमेंट करावी लागते, कारण चौथ्या स्टेजवरती सहसा औषधाने फरक नाही पडत, medicine ने तुम्हाला आराम नाही पडत. तर हा झाला मुळव्याध. आणि तिसरा आजार आहे भगंदर. म्हणजे काय की आपल्या शौचालयाच्या जागेपासून एक साईडला एक फोड येणं, फुटणं, त्यातनं पस येतो आणि मवाद येतो, याला आपण भगंदर बोलतो. आता बघा, तिघ तिघां तिघं आजार अलग अलग आहेत, तिघांची ट्रीटमेंट अलग अलग आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की मुळव्याधवरती सर्वात चांगलं औषध कुठलं आहे. आता बघा, फिशरमध्ये याच्यामध्ये चिरा पडतात, तर तुम्ही कुठलाही मलम वापरू शकतात. सर्वात चांगला मलम आहे जात्यादी घृतम मलम. आता याच्यामध्ये काय असतं की आतमध्ये जखमा भरतात, चिरा पडतात. चिरा पडल्यामुळे हा जो मलम आहे तुम्ही जर लोकली अप्लाय केल्यामुळे ती जखम भरते. जात्यादी घृतम मलम किंवा लॉक्स टू पर्सेंट जेली हा सुद्धा एक चांगला मलम आहे. तुम्हाला कुठल्याही मेडिकलला भेटणार L O X two percent. आता लॉक्स टू पर्सेंट काय आहे की ज्या पेशंटला मोशननंतर आग आहे, पेन आहे, अशा पेशंटची पेन कमी असतं आणि जी आग थांबते. तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही गरम पाण्यात जर बसत असणार तर तुम्हाला वीस मिनटं बसायचं आहे आणि वीस मिनटं बसल्यानंतर सकाळ संध्याकाळ तुम्हाला हा मलम लॉक्स टू पर्सेंट तुम्हाला हा मलम तुम्ही लावू शकतात, लोकली अप्लाय करू शकतात. दुसरा एक काढा आहे, ज्यांना फिशर असेल, फिशरमध्ये जर मोशनला कडक असतं, गॅस खूप प्रमाणामध्ये असतात, मोशननंतर पेन असतं, तर अभयारिष्ट हा काढा आहे, खूप चांगला काढा आहे अभयारिष्ट. आता अभयारिष्टवरती माझा सेपरेट एक व्हिडिओ आहे. हा काढा आहे आयुर्वेदिक काढा. जर तुम्हाला वातज अर्श असेल तर अभयारिष्ट सारखं औषध दुसरं चांगलं कुठलंही नाही आहे. वातज अर्श असेल, आता वातज अर्श म्हणजे काय की वातामुळे, वात वाढल्यामुळे मुळव्याध झालेला. आता वात वाढल्यामुळे म्हणजे काय की ज्या लोकांना मोशनला कडक होतं, वात वाढला म्हणजे काय कडक होणं, मोशनला गॅसेस खूप जास्त प्रमाणामध्ये होतात, पेशंटला जोर लावावा लागतो आणि पेन असतं, तर अशा पेशंटने तुम्ही अभयारिष्ट घेऊ शकतात. सकाळी पंधरा एम एल, रात्री पंधरा एम एल, एक पंधरा दिवस घेऊ शकतात. अभयारिष्ट हे खूप चांगलं औषध आहे, खूप चांगला काढा आहे, हे तुम्ही पंधरा दिवस घेऊ शकतात. पण पित्तज अर्शामध्ये घ्यायचं नाही आहे. आता पित्तज अर्श म्हणजे काय की ब्लिडिंग, खुनी बवासीर. ज्या लोकांना ब्लिडिंग खूप जास्त प्रमाणामध्ये आहे अशा पेशंटने अभयारिष्ट घ्यायचं नाही आहे, कारण अशा पेशंटने जर अभयारिष्ट घेतलं तर ब्ली जास्त बॉडीमध्ये हीट वाढून, उष्णता वाढून ब्लिडिंग वाढतं किंवा आग वाढते. तर पित्तज अर्शामध्ये तुम्हाला अभयारिष्ट घ्यायचं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला ब्लिडिंग असेल तर तुम्ही रक्तस्तंभक वटी घेऊ शकतात. आयुर्वेदिक टॅबलेट आहे धूतपापेश्वर कंपनीचं. ब्लिडिंग लगेच एका दिवसात थांबणार. रक्तस्तंभक वटी सकाळी दोन टॅबलेट, दुपारी दोन टॅबलेट आणि रात्री दोन टॅबलेट. त्याचप्रमाणे तुम्हाला जर मोशनला एकदम कडक होत असेल तर एरंड तेलाचं सेवन करायचं आहे. एरंड तेल पंधरा एम एल घ्यायचं आहे, रोज एक ग्लास गरम दुधामध्ये, त्याच्यामध्ये जमलं तर ते थोडं गरम करा, त्याच्यामध्ये थोडं हळ तुम्ही हळदी टाका, गंधर्व हस्त्यादी एरंडेलम किंवा साधं कॅस्टर ऑइलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून ते तुमची बद्धकोष्ठता कमी होणार. आणि जर तुम्हाला भगंदर जर असेल, म्हणजे फिस्टुला असेल, म्हणजे फोड येऊन जर पस येत असेल किंवा त्यातनं ब्लड येत असेल तर तुम्ही गंधक रसायन हे भगंदरावरती श्रेष्ठ औषध आहे, आयुर्वेदिक medicine आहे. गंधक रसायन सकाळी दोन टॅबलेट, संध्याकाळी दोन टॅबलेट. त्याचप्रमाणे धूतपापेश्वर कंपनीचं सप्तविषंत गुगुळ हे तुम्ही घेऊ शकतात. सकाळी दोन टॅबलेट, दुपारी दोन टॅबलेट आणि रात्री दोन टॅबलेट. हे आयुर्वेदिक टॅबलेट आहे. त्याचप्रमाणे त्रिफळा गुगुळ हे सुद्धा खूप चांगलं काम करतं भगंदरावरती. आणि जर तुम्हाला होमिओपॅथिक औषध बघायचं असेल तर हेपार सल्फ नावाचं एक होमिओपॅथिक औषध आहे, टू हंड्रेड पॉवरचं. सकाळी चार टॅबलेट, दुपारी चार आणि रात्री चार, हे तीन दिवस घ्यायचं आहे फक्त. भगंदरावरती खूप चांगलं औषध आहे. पण सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला कुठलाही आजार असेल तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही हे औषधं घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आसपास जे मुळव्याध भगंदर तज्ज्ञ असणार त्यांच्याशी अगोदर कन्सल्ट करणं गरजेचं आहे. कारण का की मी नेहमी म्हणतो की तुम्हाला निदान खूप महत्त्वाचं आहे. निदान म्हणजे काय की डायग्नोसिस. तुम्हाला फिशर आहे, मुळव्याध आहे किंवा भगंदर आहे. तुम्ही कुठलंही औषध, आता मी बऱ्याच वेळेस माझे औषधं खूप सांगतो, पण तुम्ही कुठलंही औषध घेण्यापूर्वी तुम्ही आसपास प्रॉपर चेकअप करून घ्या, त्या आजाराचं निदान करून घ्या की आजार कोणता आहे आणि नंतरच मग औषध घ्या. किंवा तुम्ही माझ्याशी सुद्धा ऑनलाईन कन्सल्ट करू शकता. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero.